पुणे मुंबई यशवंतराव चव्हाण द्रुतगती मार्ग खंडाळा या ठिकाणी बोरघाटात छत्तीस सातशे दरम्यान चेन्नई येथून स्टील रॉड घेऊन मुंबईच्या दिशेने जात असताना एका ट्रेलरचा पुढचा टायर फुटला असता मदत मागण्याच्या हेतूने एक्सप्रेस वे ओलांडत असताना एका अज्ञात वाहनाने ट्रेलर चालकाला उडविले. यात तो जागीच ठार झाला असून घटनास्थळी I R B team आणि खपोली पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतला असून ट्रेलरच्या नंबरवरून या चालकाची ओळख पटविण्याचे काम देखील सुरू आहे. अपघातात ट्रेलर चालकाच्या मृतदेहाच्या चिधड्या उडलेल्या पाहायला मिळाल्या. त्या मृतदेहावर एकही कपडा शिल्लक राहिला नव्हता. चेन्नई येथील बाळू आणि रमेश स्टील कंपनीच्या या ट्रेलर होता. पुणे मुंबई यशवंतराव चव्हाण वेवर प्रवास करताना या चालकाचा काळही आला होता आणि वेळही, कारण एक्सप्रेस वेवर इतक्या सुसाट वेगाने वाहने असतात की तुम्ही तो रस्ता ओलांडू शकत नाही. मात्र मध्यरात्रीच्या सुमारास ट्रेलरचे चाक फुटल्याचे निमित्त झाले, परंतु या चालकाने गाडीच्या केबिनमध्ये बसून सकाळ होण्याची वाट पाहणे आवश्यक होते. परंतु ट्रेलर स्टीलच्या सळईनी भरलेले असल्याने या चालकाने रस्त्या क्रॉस करण्याचं धाडस केलं आणि त्या ठिकाणी तो स्वतःच्या जीवाला मुकला.